आपल्या लष्करानं राबून ह्या दहशतवाद्यांचा बिमोड केला आणि पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून दिली. म्हणून तिन्ही दलाचे प्रमुख किंवा तिन्ही दलाचे सैनिक या लष्करासाठी आज महाविकास आघाडी, सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर आलेली आहे. आणि राजीवजी गांधी यांची पुण्यतिथी, ह्या दहशतवाद्यांनी आज त्यांचा जीव घेतला होता. म्हणून या आपल्या कुटुंबातील सदस्य गेल्यावर काय वेदना असतात, काय यातना असतात, ह्या सर्वसामान्य माणसाला त्यांना जाणून देण्यासाठी आज आम्ही सगळे छत्रपती शिवाजी महाराज चौक, जय भारत नाका, महापालिका मुख्यालय ते काँग्रेस भवन इथपर्यंत पायी यात्रा घेऊन आलो.
आज राजीवजी गांधी यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या भावनांना, त्यांच्या कार्याला कसं उजाळा द्याल?
आज जी संगणक क्रांती ज्या राजीवजींनी देशाला दिली आणि हा देश 100% ज्या विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करतो, ही खरी देण ही राजीवजींचे आणि राजीवजींचे कार्य हे सांगावे तेवढे शब्द अपुरे पडतील. म्हणून त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही ही तिरंगा यात्रा आज पनवेलमध्ये सादर केली.